मी आता असं आहे आमच्याच गावात, गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. जवळजवळ पन्नास फूट अधिक उंच असा नारळ झाड, तीन घरांच्या मध्यभागी असा असा. आता त्या घर मालकाने सांगितल्यानी या की ह्या नारळ झाड तोडा म्हणून, त्याच्यामुळं या मालकांका ह्या नारळ झाड तोडूचा असा.
पत्र्यावर घेऊ नको रे.
आजचो कॅमेरामॅन आमचो बाबलो होतो, बाबल्याचे धन्यवाद.
आजूबाजूला तीन घरं आहे. आता पावसाचं चक्रीवादळ आलं तर त्या तिन्ही घरांना धोका होऊ नये, त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून मी ते आपलं Mahadev Ghadigaonkar
हम्म.
हा
घेतलेलं आहे, दक्षिणा देत आहोत.
हा.
देत आहोत.
हा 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 आशीर्वाद असू द्या.
हा, धन्यवाद. आशीर्वाद चांगले राहू दे. हा हा, चला राण्यांचे धन्यवाद.
हा, आणि समाधानाने
हा
हा, राण्यांचे
घेऊ पया.
हा.
धन्यवाद.
माझ्या सगळ्या पूर्वजनांनो, आजोबा आजीनो, आई बाबांनो, तुम्ही लावलेलो नारळ असा यो, पण आता तो जरा आजूबाजूच्या घरावरती पावसाळ्यात चक्रीवादळामुळे पडण्याची शक्यता आहे, ती नाकारता येत नाही. त्याच्यामुळे आपलं लोकांचं नुकसान होऊ नये, आपल्या घरादाराचं नुकसान होऊ नये म्हणून तुम्ही लावलेलं वृक्ष जे वाढलेलं आहे ते आता मी त्याला कापतोय. माझ्या हातातून अज्ञातपणे जर काय चूक होत असेल तर मला क्षमा करा, मला सांभाळून घ्या. की जो मुलगा चढतोय त्याला व्यवस्थित चढव आणि व्यवस्थित त्याचं काम त्याच्या पद्धतीने परिपूर्ण करून जसं त्याला चढवतोय तसंच त्याला सुखरूपपणे आपला हा जो मुलगा तोडतोय त्याला त्याच्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा, मलाही आणि माझ्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये याची काळजी घे.
हा
चुकलं मुकलं क्षमा कर, क्षमा कर.
हा, पहिला गप मारा, तुम्हीच तोडतास.
हा, माझ्या पूर्वजनांनो, आजोबा आजीनो, क्षमा असावी. चुकलं मुकलं क्षमा करा.
मी आता असं आहे आमच्याच गावात, गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. नारळाचं झाड असा जवळजवळ पन्नास फूट अधिक उंच असा नारळाचं झाड आणि तीन घरांच्या मध्यभागी असा असा. बाजूक असा हापूस आंब्याचा कलम, ते आंबे असत ना ते घरावर पडतात आणि नारळ आणि सावळा पण पडतात. पण ह्या जा नारळ झाडा ना संपूर्णपणे उद्या पावसात वादळी वाऱ्यामुळे हलता आणि जी तीन बाजून घरा असत ना ते घरमालकांका धोको असा. त्या घरमालकांनी सांगितल्यानी या की ह्या नारळ झाड तोडा म्हणून. त्याच्यामुळं या मालकांका ह्या नारळ झाड तोडूचा असा. नारळ काढायचो मीच, नारळ धरले असत थोडेफार माकडांनी खालेली असत, पण आता काय नाविलाज असा आणि नाविलाजामुळे ह्या आमका नारळाचं झाड तोडूचा असा. त्या बाजून शिनेली गडगो असा, त्याच्यामुळे तिकडे काय जावचा नाही, बारीक बारीक करूचा लागतला आपल्याक. जसे आम्ही हा बारीक तुकडे करतो तसे करूचा लागतला. थोडाफार धोक्यादायक असा काम असा. बघूया आपला काम कसं होता. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आशीर्वाद चांगला द्यावा. धन्यवाद. पहिली आधी सावळा घ्यावी तोडून सगळी.
त्या हाताने घेत आणि पायाखाली टाक.
सावळा तोडली आणि आता एक एक असं तुकडं मारून खाली टाकूया. खाली त्या बाजून त्यांचो संडास बाथरूम हा, तिकडे शिंजली गडगो असा, इकडे खाली घर असा, इकडे एक घर असा, तिकडे एक घर असा, मध्यभागी असो नारळ झाड असा आणि तिकडे असा आपलो कणकवली आचरा रस्तो उतराय खाली. सावळा सगळी तोडलं असं आणि आता अरुण राणे इलेली असत. सावळा आणि करताला त्यांचा
आमचो का गावले धीर काढणार.
हा, झाडू बनवणार, झाडू बनवणार.
हिर काढून हिर काढून झाडू बनवणार.
जी सावळा असत ना याचो भरपूर उपयोग असता. कपाटचो पिडो म्हणतात. आता इथून तोडून झालो काय पाणी वगैरे तापूक होता.
अरे इथे भरपूर येते लहान लहान तुकडे.
हिरके काढतात, सावळापासून झाडू बनवतात, कडाण बनवतात मस्त आहे की सावळ्यासाठी.
ह्या बाजू केव्हा त्याच्यात ना.
आणि ना माटवावर पण घालतात, जसे मी घातलंय तशी माटवावर घालतात. आणि हल्ली हल्ली मस्त आहे की याचे शोभिवंत पण करतात ना, मस्त आहे की डिझाईन करतात, नक्षीकाम करतात, मस्त दिसता.
हा हो, तो घरा दोन तीन बाजू करू.
वाऱ्याबरोबर पडणार असो घरावर असो गदगदान ह हलायचो म्हणतात या झाड.
हो.
आणि भरपूर उंच असा, पन्नास फूट अधिक ना, किती फुटा?
पन्नास साठ
पन्नास फूट अधिक उंच असा आणि पूर्ण असा हलता वाऱ्याबरोबर ना पूर्ण हलता. म्हणजे राण्यांका वाटता घरावर पडात, त्याच्यामुळे ह्या तोडूचा लागता. बरेच लोक अशी जी काय झाडं असतात ना ती तोडून घेतात.
भविष्यात होणारा नुकसान टाळण्यासाठी. पण कोण कोण म्हणतात की सहसा नारळ झाड पडत नाही, पण आता जी काय वादळं येतात ना ती भरपूरच काय मोठी असतात आणि पहिल्या पावसावर भरपूर मोठी वादळं येतात आणि बराचसा असा नुकसान होता. त्याच्यामुळेही आमका झाडा तोडूची लागतात. आता राणे सगळी सावळा नेत असत,
हो, झाडू बनवायची काय काय खाली.
झाडू बनवची असा. काय सांगा
हम्म.
राणे आमका रोज आणल्या दुकानावर चाय देतात. चाय सांगा आता सर, काय माळावरच घेऊया.
हम्म.
हा आता सावळा उचलून झाले का आपला काम चालू होताला.
हम्म. हम्म.
वरसून एक एक तुकडो काढून टाकूचो असा. इकडे संडास बाथरूम असा, कोबो केलेलो असा, कोबो फुटलो तरी चालत म्हणतात. लादी वगैरे घातलेली असत तर नाही जमला असता. सगळे तुकडे हय टाकूचे असत, फक्त उडवान त्या पत्र्यावर जाता नाही, धडाम होताला.
हम्म. हम्म.
बघूया काम कसा होता ना. बाजूक राहा, बरोबर पडलो. कॅमेरामॅन आपल्याकडे कोण नाही, हा बाबल्याक बोलावलेलो असा. बाबलो येता काय बघूया, मग खालचा शूटिंग बाबलो करीत. व्हिडिओच्या माध्यमातून माका यूट्यूब कडसून माका एकही रुपयो गावत नाही आणि गावात असो काय वाटत पण नाही. पण व्हिडिओ याचसाठी करतोय की कोणतरी सांगतात माका काय नाही काय कामा. पण आता असा झाला की लयच कामं झाली असत या दिवसात. प्रत्येक मुंबई आलेली असत. जो तो फोन करून सांगता आता ये उद्या आम्ही मुंबईत जातो, आठ पंधरा दिवस राहतोच. पण नंतर त्यांच्या लक्षात येतं की वादळी वाळ्यामुळं आपल्या घरावर झाडा पडा शकतात, त्याच्यामुळं सांगतात. पण आता काय सगळ्यांचीच गडबड असा, सगळ्यांचाच काम करूक माका शक्य होत नाही. त्याच्यामुळं आम्ही इतर जे आमच्याकडचे कोण असतात त्यांका सांगतोय. पण आता या वरता तर काम झालेला असा, अजून जवळजवळ चाळीस एक फूट माड असा अधिक. असेच तुकडे बारीक बारीक करून घेऊया. बघूया बाबलो येता काय. बाबल्या
हा हा.
बारके बारके घे रे,
हा हा.
पत्र्यावर घेऊ नको रे, या बाजू.
हा हा नारळ झाड तोडलं असो, संपूर्णपणे बारीक केलं असो. आणि आजचो कॅमेरामॅन आमचो बाबलो होतो. बाबलो आपला काम टाकून इलो आपलो व्हिडिओ करूसाठी. बाबल्याचे धन्यवाद. धन्यवाद बाबल्या.
मी बी आर आटल्यांचा मुलगा दीपक आटले. पावसाचं चक्रीवादळ आलं तर त्या तिन्ही घरांना धोका होऊ नये, त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून मी ते आपलं घाडीगावकरांकडून ते कापून घेतलेलं आहे.
हम्म. Mahadev Ghadigaonkar.
तर हा हा Mahadev Ghadigaonkar ते कापताना देवाने ईश्वराने त्यांना वरती सुखरूप नेलं, सुखरूपपणे व्यवस्थित ते काम परिपूर्ण करून खाली उतरले.
हम्म.
तर आता मी देवाला एकच सांगणं करतोय की त्याला त्याच्या कुटुंबियाला सुखी ठेव व मला व माझ्या कुटुंबियांना सुखी ठेव.
हम्म.
आपलं कोणाचंही नुकसान होता कामा नये याची काळजी आम्ही घेतलेली आहे.
हम्म.
चुकलं मुकलं काय असेल कल्पवृक्षाने सांभाळून
हम्म.
कल्पवृक्ष हा
घ्यावं. तर त्याने त्यांनाही हा हा दक्षिणा देत आहोत.
दक्षिणा देत आहोत, दक्षिणा देत आहोत.
हा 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 आशीर्वाद असू द्या.
हा धन्यवाद. आशीर्वाद चांगले राहू दे. हा हा चला राण्यांचे धन्यवाद.
हा, आणि समाधानाने
हा
हा राण्यांचे
घेऊ या.
हा.
धन्यवाद.